नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मागच्या आठवडाभरापासून बाजारामध्ये चर्चा आहे ती सोयाबीन भावाची. सोयाबीनच्या बाजारामध्ये मागच्या आठवडाभरापासून सुधारणा पाहायला मिळते. त्यातल्या त्यात बातम्या आल्या की काही बाजारांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सात हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान देखील पोहोचला आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला की आमच्या बाजारामध्ये देखील हा भाव मिळणार आहे का, मग आम्ही सोयाबीन विक्रीचं कसं नियोजन करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरंच सोयाबीनला हा बाजारभाव मिळाला का, अशा चर्चा सध्या बाजारामध्ये सुरू आहे. त्याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत की नेमकं खरंच सोयाबीनला हा बाजारभाव मिळाला का, मिळाला असेल तर नेमकं किती मालासाठी मिळाला, कोणत्या मालाला मिळाला, महाराष्ट्रातल्या कोणत्या बाजार समितीमध्ये सध्या काय बाजारभाव आहे, मध्य प्रदेशात काय भाव मिळतो, राजस्थानमध्ये देखील काय भाव मिळतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीन बाजारात सध्या काय घडामोडी घडत आहेत, पुढच्या काळामध्ये ही तेजी सगळ्याच बाजारांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल का, हे देखील आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. सुरुवात करूयात. सध्या जे काही बाजारामध्ये चर्चा आहे की सोयाबीनचा बाजारभाव सात हजार ते साडेसात हजार रुपये झाला, त्यामध्ये कितपत तथ्य आहे. तसं जर पाहिलं तर ह्या ज्या काही बातम्या आल्या त्यामध्ये काही प्रमाणात तथ्य आहे, कारण हा बाजारभाव सोयाबीनला मिळालेला आहे. मग हा सगळ्याच मालाला मिळाला का तर असं नाही आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की देशामध्ये सध्या जे काही बियाणं आहे त्या बियाण्याच्या गुणवत्तेचं सोयाबीन कमी प्रमाणात उपलब्ध आहे. म्हणजेच पुढच्या हंगामासाठी आपल्याला लागवडीसाठी जे सोयाबीन लागणार आहे त्या प्रतीचं सोयाबीन देशात यंदा कमी उपलब्ध आहे आणि या सोयाबीनचे दर हे आपल्याला वाढलेले दिसून येत आहेत. त्यामुळं बाजारामध्ये सोयाबीनचा भाव सात हजार झाला, साडेसात हजार झाला या बातम्यांमध्ये तथ्य आहे, परंतु सगळ्या सोयाबीनला हा दर मिळत नाही आहे. तर सीड क्वालिटी म्हणजेच बियाण्याच्या गुणवत्तेचं जे सोयाबीन आहे ह्या सोयाबीनला हा दर मिळतोय. आजही आपल्याला वाशिम आणि अकोला बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव उच्चांकी सात हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळतो. म्हणजे हा उच्चांकी दर आहे, कमाल दर आहे, परंतु संपूर्ण सोयाबीन या दरम्यान विकलं गेलं का असं नाही आहे, किंवा राज्यातल्या प्रत्येक बाजार समितीमध्ये हा दर मिळाला का तर असं देखील नाही आहे. अकोला, वाशिम, कारंजा या बाजार समित्यांमध्ये बियाण्याच्या गुणवत्तेच्या खरेदीसाठी बियाणे कंपन्या आता बाजारात उतरल्या आहेत आणि त्यामुळंच जे गुणवत्तेचं सोयाबीन बाजारामध्ये येतं म्हणजे बियाण्याचं सोयाबीन बाजारात येतंय त्याच सोयाबीनला हा दर मिळतोय. आपण जर राज्यातल्या महत्त्वाच्या म्हणजे जास्त आवक असलेल्या बाजार समित्यांचा आढावा घेतला तर आपल्या लक्षात येईल की अगदी काही मोजक्या बाजार समित्यांमध्ये बियाणे गुणवत्तेच्या सोयाबीनला हा दर मिळतोय. आपण जर आजचा परिस्थिती पाहिली तर वाशिम बाजारामध्ये आज सहा हजार क्विंटल सोयाबीन विक्रीसाठी आलं होतं. याला किमान तीन हजार नऊशे पंच्याहत्तर आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये दर मिळाला होता आणि सर्वसाधारण दर म्हणजे जास्तीत जास्त सोयाबीनच्या दरात विकलं गेलं तो दर होता सहा हजार पाचशे रुपये. अकोला बाजारामध्ये देखील सोयाबीनची आवक चार हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल झाली होती. किमान दर चार हजार रुपये होता, जास्तीत जास्त म्हणजे कमाल दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये होता आणि सर्वसाधारण दर हा सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये होता.
कारंजा बाजार समितीमध्ये आज सर्वाधिक चोवीस हजार पाचशे क्विंटलची आवक झाली होती. किमान दर तीन हजार नऊशे दहा रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये होता. म्हणजेच वाशिम, अकोला आणि कारंजा यांच्या दरामधला तफावत ही मोठ्या प्रमाणात होती. म्हणजे वाशिम आणि अकोला या बाजारांमध्ये सरासरी दर हा आपल्या कारंजा बाजार समितीपेक्षा किमान एक अडीच ते तीन हजार रुपयांनी जास्त दिसून येतोय. अमरावती बाजारामध्ये अकरा हजार पाचशे पासष्ट क्विंटलची आवक झाली होती. किमान दर मिळाला तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये. लातूर बाजारामध्ये आवक झाली होती सोळा हजार आठशे बारा क्विंटल, किमान दर होता चार हजार दोनशे वीस रुपये, कमाल दर होता चार हजार आठशे एकतीस रुपये आणि सर्वसाधारण दर होता चार हजार सहाशे पन्नास रुपये. आजचा जर आपण सर्वसाधारण म्हणजे जास्तीत जास्त माल ज्या दरात विकला गेला त्याचा जर आढावा घेतला तर इतर बाजार समित्यांच्या तुलनेमध्ये वाशिम आणि अकोला या दोन बाजार समित्यांमधला रेट हा जास्त होता. वाशिममध्ये जो दर मिळाला सर्वसाधारण दर तो आता सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर अकोल्यामध्ये जो सर्वसाधारण दर मिळाला तो होता सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये. त्यानंतर इतर सगळ्या बाजार समित्यांमध्ये सर्वसाधारण दर हा साडेचार हजार रुपये किंवा त्यापेक्षा कमीच आहे. बरं, मध्य प्रदेशमध्ये काय परिस्थिती? मध्य प्रदेशामध्ये देखील सोयाबीन सध्या गुणवत्तेनुसार चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकलं जात आहे. राजस्थानमध्ये चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान सोयाबीन विकलं जात आहे. म्हणजेच महाराष्ट्रातल्या आणि मध्य प्रदेशमधल्या काही बाजार समित्यांमध्ये आपल्याला जास्त दर मिळून येतो. इतर बाजार समित्यांमधला सरासरी दर आणि या बाजार समित्यांमधला सरासरी दर हा आपल्याला अडीच हजार, तीन हजार किंवा दोन हजार रुपयांनी जास्त दिसून येतोय. परंतु हा जो काही दर मिळतोय तो दर सीड क्वालिटीच्या सोयाबीनला मिळतो. म्हणजे बियाण्याच्या गुणवत्तेचं जे सोयाबीन आहे, ज्या सोयाबीनचा दर्जा एकदम चांगला आहे, काडी कचरा कमी आहे, डॅमेज कमी आहे किंवा सोयाबीनचा रंग की जो आपल्याला हिरवटपणा दिसून येतो तो अगदी त्यामध्ये नसतो, अशा सोयाबीनला हा दर मिळतोय. पावसामुळे सोयाबीनची गुणवत्ता कमी झालेली आहे आणि पुढच्या हंगामासाठी पेरणीसाठी बियाण्याची टंचाई जाणवू शकते. सोयाबीन उत्पादनासाठी किंवा मग सोयाबीनचं बीज उत्पादनासाठी जो काही प्लॉट दिले होते त्या प्लॉटचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे बियाणे कंपन्या बाजारामध्ये उतरून हे सीड क्वालिटीचं सोयाबीन जास्त दरानं खरेदी करतात. त्यामुळं सगळ्या सोयाबीनची विक्री या दरामध्ये होताना दिसत नाही आहे. आता काही बाजारांमध्ये म्हणजे अकोला, वाशिम आणि त्या आजूबाजूचे जे काही छोटे मोठे बाजार आहेत, ज्या बाजारांमध्ये सध्या सीड क्वालिटीच्या सोयाबीनला म्हणजे बियाणे गुणवत्तेच्या सोयाबीनला जास्त दर मिळतो, तिथले व्यापारी आणि खरेदीदारांनी सांगितलं की सध्या या बाजारांमध्ये जे काही बियाणे गुणवत्तेचं सोयाबीन आहे त्याचीच आवक जास्त होते. जे सर्वसाधारण स्व गुणवत्तेचं सोयाबीन आहे की जे एफ ए क्यू दर्जा आपण त्याला म्हणता येईल, त्या दर्जाची आवक ही बाजारामध्ये कमी आहे. कारण शेतकरी नाफेड आणि एन सी सी एफच्या खरेदीसाठी म्हणजे हमीभावानं खरेदीसाठी शेतकरी थांबलेले आहेत. जेव्हा सरकारची खरेदी चालू होईल तेव्हा हे शेतकरी हे सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये म्हणजे हमीभावाने विकणार आहेत. सध्या बाजारामध्ये जास्त आवक ही एकतर कमी गुणवत्तेच्या सोयाबीनचे किंवा एकदमच सीड क्वालिटीच्या गुणवत्तेच्या सोयाबीनचं असल्याचं काही बाजारातील व्यापाऱ्यांनी सांगितलं आणि खरेदीदारांनी सांगितलं. आता साहजिकच सगळ्या बाजारांमध्ये परिस्थिती नसणार आहे. जसे शेतकऱ्यांची नड असणार आहे, जसे शेतकऱ्यांना पैशाची गरज असेल तसं शेतकरी हे सोयाबीन विकत आहेत. परंतु सध्या बाजारामध्ये जी चर्चा आहे की काही बाजारांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव अगदी सात हजार साडेसात हजार रुपयापर्यंत पोहोचला, परंतु यामध्ये पूर्ण सत्यता नाही. म्हणजे सगळं सोयाबीन या रेटने विकलं जात नाही, फक्त गुणवत्तेचं सोयाबीन या रेटने विकलं जातं आहे, हे आपण लक्षात घ्यावं. म्हणजे आपल्या बाजारामध्ये आपलं जे सोयाबीन आहे याच दराने विकलं जाईल असं नाही आहे. आपलं सोयाबीन कोणत्या गुणवत्तेचं आहे आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे. जर आपलं बियाणे दर्जाचं सोयाबीन असेल, बियाणं क्वालिटीचं सोयाबीन असेल तर साहजिकच आपल्या सोयाबीनला देखील या दरम्यान दर मिळू शकतो. आपण बियाणे कंपन्यांना हे सोयाबीन विकू शकतो. परंतु जर आपल्या सोयाबीनचा हा दर्जा नसेल तर आपल्याला याकडे पाहून चालणार नाही की आपल्या सोयाबीनला देखील हा रेट मिळेल आणि आपण हे सोयाबीन पॅनिक म्हणजे अशी दराची अपेक्षा घेऊन लगेच बाजारात विक्रीसाठी नेलं तर आपली निराशा होऊ शकते. त्या बाजारामधले जे सध्या जो काही ट्रेंड चालू आहे सोयाबीन दराचा हा आपण समजून घेणं गरजेचं आहे. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये देखील यंदा बियाणे दर्जा सोयाबीनचं उत्पादन कमी आहे. विदर्भामध्ये काही बाजार समित्यांमध्ये विशेषतः अकोला आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मध्य प्रदेशातले सीड कंपन्या त्यांचे प्रतिनिधी या बाजारांमध्ये जाऊन बियाण्याची खरेदी करतायत. तसंच मराठवाड्यात देखील अनेक बाजारांमध्ये या बियाण्या दर्जा सोयाबीनची खरेदी बियाणे कंपन्या करतायत, त्यामुळे सध्या रेट वाढलेले आहेत. एकदा सरकारची हमीभावानं खरेदी सुरू झाली तर खुल्या बाजाराला देखील दर मिळू आधार मिळू शकतो. कारण सध्या शेतकरी थांबलेत, म्हणजे ज्यांचं सोयाबीन हे हमीभावानं घेतलं जाणार आहे, ज्या गुणवत्तेचं सोयाबीन असेल ते शेतकरी सध्या थांबलेलं आहे असं दिसून येतं आहे. बाजारामध्ये अशा सोयाबीनची आवक हे आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली अजून देखील दिसत नाही आहे. तर शेतकरी अजून थांबताना दिसून येत आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि खरंच शेतकऱ्यांनी ज्यांचं सोयाबीन एक एफ ए क्यू दर्जाचं आहे म्हणजे हमीभावानं खरेदी केलं जाऊ शकतं, त्या शेतकऱ्यांनी या परिस्थितीमध्ये जर सोयाबीन विकलं तर निश्चितच त्यांचं नुकसान होऊ शकतं. कारण आपल्याला प्लांटचे भाव जरी चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान दिसत असले, काही ठिकाणी चार हजार नऊशे पन्नास रुपये प्लांटचे भाव आहेत. बाजार समित्यांमध्ये जसं सांगितलं चांगल्या गुणवत्तेच्या सोयाबीनला चार हजार आठशे नऊशे रुपये पण दर मिळतोय, परंतु सरसकट सरासरी भाव या दरम्यान पोहोचलेला नाही आहे. साडेचार हजार रुपयांच्या आतच हे सोयाबीन विकलं जाते. त्रेचाळीसशे चौवेचाळीस रुपयांच्या दरम्यान सोयाबीनची विक्री केली जाते. त्यामुळं जर आपला सोयाबीनची गुणवत्ता हमीभावानं खरेदी करण्याजोगी असेल तर आपण थांबावं. पंधरा नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे. परंतु जर आपल्या सोयाबीनची गुणवत्ता कमी असेल की ज्याची हमीभावानं खरेदी होणार नाही त्या विक्रीच्या बाबतीमध्ये आपण नियोजन करू शकता. परंतु जसं जसं खरेदी पुढं होत जाईल आणि बाजारामधली आवक कमी होत जाईल तसं खुल्या बाजारामध्ये देखील आपल्याला दराला आधार मिळताना दिसून येईल. सध्या तरी गुणवत्तेचं सोयाबीन जोरदार भाव खात आहे. त्या खालोखाल जे एफ ए क्यू दर्जाचं सोयाबीन आहे त्याचे बाजारभाव आपल्याला दिसून येतात. अगदी चार हजार आठशे रुपयांपर्यंत वेगवेगळ्या बाजारांमध्ये आपल्याला दर दिसून येत आहेत. सरासरी बाजारभाव या सोयाबीनचा चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. त्यापेक्षा ज्याच्यामध्ये ओलावा जास्त आहे किंवा थोडीशी गुणवत्ता कमी आहे त्या सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतात.
म्हणजेच नेमकी सोयाबीनची गुणवत्ता कशी आहे त्यावरून आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सोयाबीन विकताना दिसून येऊ शकतं. हे सोयाबीन बाजारातलं देशातलं चित्र होतं. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितलं की शेवटच्या टप्प्यामध्ये सोयाबीनच्या दराला चांगला आधार मिळाला होता. त्याचं महत्त्वाचं कारण होतं एकतर अमेरिका आणि बांगलादेश यांच्यामध्ये व्यापार करार झाला होता. बांगलादेशनं पुढच्या वर्षभरामध्ये अमेरिकेतून सोयाबीनची आयात हे तीन पटीनं वाढवण्याचा करार केला होता. त्यानंतर चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये चर्चा सकारात्मक झाली. चीननं अमेरिकेतून सोयाबीनची खरेदी करण्याचं मान्य केलं आहे आणि पुढचे तीन वर्ष चीन अमेरिकेतून प्रत्येक वर्षाला अडीचशे लाख टन सोयाबीनची खरेदी करणार असं मान्य करण्यात आल्याचं सांगितलं जातं आहे. तसंच चीननं अमेरिकेतून आयात होणाऱ्या सोयाबीनवरचं आयात शुल्क देखील दहा टक्क्यांना कमी केलं आहे. याच्यामुळं अमेरिकेच्या बाजारामध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दराला आधार मिळाला, दरामध्ये सुधारणा दिसून आली होती आणि त्याचे परिणाम हे जागतिक बाजारावर आपल्याला दिसून आले. सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला काहीसे सकारात्मक होताना दिसले होते. याचा आधार आपल्या देशातल्या सोयाबीनला देखील मिळाला, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जेव्हा जी एम सोयाबीनचे भाव वाढतील किंवा सोयाबीनचे भाव वाढतील तेव्हा आपल्या देखील सोयाबीन आणि सोयाबीनला नक्कीच आधार मिळत असतो. आपलं चित्र यंदा थोडंसं वेगळं आहे. आपलं नॉन जी एम सोयाबीन असतं, आपलं उत्पादन कमी झालेलं आहे. उत्पादनाचे आकडे आता आपल्याला पुढच्या आठवडाभरामध्ये पुढे येताना दिसतील. यू एस डी आयचा अहवाल येईल, त्यानंतर आपल्या देशातल्या संस्था देखील आपले अंदाज व्यक्त करतील. आतापर्यंतच्या अंदाजानुसार देशातलं उत्पादन शंभर लाख टनांच्या आसपास राहील असा अंदाज व्यक्त केला जातोय. यंदाचं नेमकं गणित काय राहू शकतं याची माहिती आपण यापूर्वीच घेतलेली आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन पाहू शकता. परंतु आज हा मुद्दा क्लिअर करायचा होता की नेमकं देशामधली सोयाबीनची परिस्थिती काय आहे, खरंच सात हजार भाव मिळतो का, कोणत्या सोयाबीनला मिळतोय, आपलं जे सोयाबीन आहे त्याची गुणवत्ता आपण नेमकी काढून आपल्या सोयाबीनचे सध्याचे बाजारभाव काय आहेत हे आपल्याला यातून कळावं. या पुढच्या काळामध्ये सोयाबीनच्या बाजारात काय घडामोडी घडतात याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.